की धनंजय मुंडेला लोकांनी रस्त्यावर आणून चपलीने मारलं का नाही? कारण त्यांना लोकांनी चोप दिला पाहिजे अशी परिस्थिती आणि अशी परिस्थिती असताना हा क्षण
सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि हत्या झाल्यानंतर फोटो बाहेर आले आणि बाहेर आल्यानंतर वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्या दोघांवर चांगलंच खापर फोडलं जात आहे. राजकीय हस्तक्षेप नसता तर सरपंच संतोष देशमुख यांची इतकी निर्घृणपणे हत्या झाली नसती, असा सवाल जनतेचा आणि राजकीय मंडळींचा आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी जे फोटो बाहेर आले ते फोटो पाहून सर्वांचीच तळपायाची आग मस्तकाला गेली आहे. आता अशातच सर्व राजकीय पुढाऱ्यांचा आपापली प्रतिक्रिया ते व्यक्त करत आहेत. अशातच पुण्यातील ज्येष्ठ नेते आणि काँग्रेसचे नेते ते म्हणजे रवींद्र धंगेकर यांनी धनंजय मुंडे यांच्यावरती चांगलाच हल्लाबोल केला आहे. रवींद्र धंगेकर धनंजय मुंडे यांच्यावरती चांगलेच वसकले आहेत. ते म्हणतात, धनंजय मुंडे यांना बाहेर काढून चोप दिला पाहिजे, रस्त्यावरती आणून त्यांना चोप दिला पाहिजे, कारण ते असं कृत्य आहे. संतोष देशमुख यांच्या हत्याचे फोटो जेव्हा बाहेर आले तेव्हा मात्र रवींद्र धंगेकर यांनी धनंजय मुंडे यांना काय म्हटलं आहे, एकदा तुम्हीच ते बघा.
धनंजय मुंडेला लोकांनी रस्त्यावर आणून चपलीने मारलं का नाही? कारण त्यांना लोकांनी चोप दिला पाहिजे अशी परिस्थिती आणि अशी परिस्थिती असताना हा शंड महाराष्ट्रात लोक का जिवंत जगत नाहीत, मुर्दार म्हणून का जगतात, हा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पडला. धनंजय मुंडेला रस्त्यावर आणून चोपला पाहिजे लोकांनी.
सरपंच संतोष देशमुख यांची हत्या ही एक राजकीय हस्तक्षेप असल्यामुळे झालेली आहे आणि इतकी निर्घृणपणे हत्या ही होऊ शकत नाही, असं सर्व राजकीय मंडळी आणि जनतेचा सवाल आहे. परंतु आता इथून पुढे नेमकं या केसमध्ये काय होणार, सर्वांचीच नजर लागले. तर मंडळी, रवींद्र धंगेकर यांच्या वक्तव्याशी आपण सहमत आहोत का? कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. काँग्रेसचे नेते रवींद्र धंगेकर यांनी धनंजय मुंडे यांच्यावरती चांगलाच हल्लाबोल केला. ते म्हणतात, धनंजय मुंडे यांना भर रस्त्यात आणून हाणलं पाहिजे, कारण सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येतील जे फोटो बाहेर आले होते ते पाहून सर्वांचे तळपायाच्या आग मस्तकाला गेली. अशातच रवींद्र धंगेकर यांनी धनंजय मुंडे यांना चांगलं सुनावलं आहे.